आजवर आपल्या भारतवर्षात अनेक लहान आणि महान राजे होऊन गेले, पण या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी महत्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवराय सोडता अन्य राजांची सर्वसामान्य जनतेने एकमुखाने तितकीशी दखल घेतलेली आपल्याला आढळून येत नाही. जितक्या जोशात आणि जल्लोषात देशभर शिवजयंती साजरी होते, तशी जयंती अन्य कोणत्याही राजाची होत नाही. अगदी सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा सुद्धा अत्यंत उत्स्फूर्तपणे साजरा केला जातोय. आपण कधी या गोष्टींचा विचार केलाय की असे फक्त छत्रपती शिवरायांच्याच बाबतीत का घडते? त्यांच्यात नेमके असे काय होते की आजही आबालवृद्ध सर्वजण शिवभक्त म्हणून मिरवण्यात धन्यता मानतात? चला तर मग जाणून घेऊया आपल्या राजांचे वेगळेपण, कारण माझ्या मते हे वेगळेपण आपण नीट समजून उमजून आणि जाणून घेतले तर आणि तरच शिवाजी महाराजांच्या चरित्र आणि चारित्र्याची व्याप्ती कळेल आणि त्यायोगे आपल्याला शिवकालाचा सांगोपांग आणि तर्कसंगत आढावा घेता येईल.